नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये Gboard वापरत असाल तर Gboardमध्ये गुगलने काय ट्रिक्स ॲड केला आहे तर त्या ट्रिक्स तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. समजा तुमच्या कीबोर्डमध्ये तुम्ही काहीतरी टाईप केले, समजा XYZ type केले आणि तुम्हाला याच्या समोरील अक्षर हे कॅपिटल पाहिजे असेल तर त्याला सिलेक्ट दाबून धरून सिलेक्ट करा आणि तुमच्या कीबोर्डमधील जे बाणाचे चिन्ह आहे स्पेस बारचे त्याला क्लिक करा, तुमचे समोरचे अक्षर कॅपिटल होऊन जाईल. आणि तुम्हाला जर हे पूर्णच कॅपिटल लेटरमध्ये पाहिजे असेल तर त्याच बाणाच्या बटनाला परत क्लिक करा, तुमचे संपूर्ण अक्षर हे कॅपिटल लेटरमध्ये होऊन जाईल. आणि त्यानंतर तिसरी ट्रिक्स, जर तुम्हाला यामध्ये काही मधातले अक्षर डिलीट करायचे असेल तर तुमच्या कीबोर्डमधील जे स्पेस बारचे बटन आहे त्याला दाबून धरून तुमचे बोट इकडे तिकडे फिरवा, म्हणजे डावीकडे उजवीकडे फिरवले तर तुम्हाला जिथे डिलीट करायचं आहे तिथे तुम्ही डिलीट करू शकता. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.